कळंब केज मार्गावरील धावत्या ST बसला भीषण आग. आगीत बस जळून खाक. केजहून प्रवाशांनी खचाखच भरलेल्या कळंब आगाराच्या धावत्या बसने केज ते साळेगावमधील बोबडेवाडी पाटीजवळ अचानक पेट घेतला. चालकाने प्रसंग सावधान राखलं म्हणून मोठी दुर्घटना टळली आहे. तर दुसरीकडे बस जळून खाक झाल्याने कळंब आगाराचं देखील लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. ही घटना सोमवारी 9 जून रोजी दुपारी 3 ते 4च्या दरम्यान घडली आहे. नेमकं STला आग लागली कशी आणि नेमकं त्यावेळी घडलं काय होतं याबाबत चालक आणि वाहकांनी दिलेल्या माहितीनुसार कळंब आगाराची MH 11 BL 9375 या क्रमांकाची ST बस केजहून कळंबकडे प्रवासी घेऊन निघालेली होती. काही किलोमीटर अंतरावर असलेल्या बोबडेवाडी पाटीजवळ असताना चालकाच्या बाजूला असलेल्या सीटवरील वृद्ध महिला आरडाओरडा करू लागली. यामुळे चालकाने नेमकं काय झालं म्हणून त्या दिशेने पाहिलं असता बोनटमधून आगीचा भडका सुरू असल्याचं दिसलं. वाहकाने तात्काळ प्रसंग सावधान राखलं आणि बस रस्त्याच्या बाजूला घेतली. दरम्यान आगीचा भडका अधिकच वेगाने वाढत होता. तर दुसरीकडे वाहक आणि चालक असलेल्या अनिल बारकुल आणि भांगे यांनी सर्व प्रवाशांना सुखरूप खाली उतरवले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाचे कर्मचारी व गावकऱ्यांनी मदतीला धावून आले.
ठीक आहे, ॲम्ब्युलन्स वगैरे आल्या. घटनास्थळी आग विझवणारा बंब पोहोचलेला आहे आणि आग विझवायला सुरुवात केलेली आहे.
चालक आणि वाहक यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला, यामुळे त्यांचं देखील कौतुक केलं जात आहे. नमस्ते धाराशिव न्यूज, केज, बीड.